चावलेला आहे ना पेशंटला, ते आणलाय धरून.
जिवंत आहे जीव ते बघा.
हाय राव, हिरो आहे राव.
नाही
अरे हलतोय.
जिवंत आहे म्हणायचं.
अय जिवंत आहे, जिवंत आहे.
हा, बस टाका मामा, लांब नेऊन टाका त्याला. नाही ना, मेलेलं आहे ते आता.
मारा नाही तर काय करा.
कोणत्या पेशंट ह्या पेशंट आणला काय?
नातेवाईकांनी आणला होता. ते आणला पण मेला.
बॅग बांधून तिथे लांब टाका.
साप आणला होता ते जिवंतच आहे.
जिवंत आहे म्हणा. पेशंटला चांगला आहे. हो.
साप होता.
कॅरी बॅग मधून बाहेर येऊन चला.
बाहेर घे, बाहेर घे.
बाहेर लांब नेऊन आत्ताच नेऊन टाका.
बिनविषारी ते बिनविषारी. कोणी घाबरत, बीपी वाढल्यावर होतो अशी.
कधी झालतंय, कधी झालतं?
काय त्रास होतोय का आता?
अहो चावलंच नाही, हातावर चढलं आणि ते घाबरले.
त्रास काय नाही ना? काय होत नाही, काय होत नाही, घाबरू नका. कुठे शेतात होते का? सकाळ सकाळ.
काय विषय नाही.
हा, काय नाही.
म्हणजे पाठ आता 5-6 वाजता.
शेतात होतं काय घर? काय होत नाही, घाबरू नका. काय होत नाही.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.